शंभो हर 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 महादेव शंभो हर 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 महादेव. वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेवाला हो वासुदेवाला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेवाला हो वासुदेवाला,
हे सकाळच्या पारी हरनाम बोला.
वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला.
उजून आलं आभाळ रामाच्या पारी, उजून आलं आभाळ रामाच्या पारी. गावचा आली वासुदेवाची स्वारी, गावचा आली वासुदेवाची स्वारी,
गावचा आली वासुदेवाची स्वारी, गावचा आली वासुदेवाची स्वारी.
सूर्या संग ईर्ष्या घालतोय अंधार अंधार, अन उजेड केला देतो म्हणून बेजार गा बेजार. सूर्या संग ईर्ष्या घालतोय अंधार गा अंधार, अन उजेड केला देतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पापाच्या मोर पुण्याई पडली या भारी. आणि गावचा आली वासुदेवाची स्वारी, गावचा आली वासुदेवाची स्वारी,
गावचा आली वासुदेवाची स्वारी, गावचा आली वासुदेवाची स्वारी.
ए बाबा,
ते बाबा म्हणता जुळेदार जातो का?
काय झालं?
काय झाले?
हा.
बाबा मामा म्हणून पोरं हात घालतात नाही, 100ची नोट घेऊन जातात.
बर.
म्हणून म्हटलं बाबा म्हणायचा.
तसं नाही, आमच्या इकडे ओळख नसली का नाही, अण्णा, तात्या, काका, मामा, बाबा असं म्हणतात.
हा. बर. होय.
हा.
तरी पण झालं मामा म्हणाले.
काय
नाही ती पोळ्या तुला अंडरपॅन्ट बनेल घ्यायची पळायला ती म्हणून म्हटलं ते नवं घरदार सोडून इकडं आलाय, तुझ्या घरात टीव्ही बीव्ही आहे का नाही?
बर बर. हा बघ, घरदार सोडून इकडं आलास तर म्हटलास तरी आई जगदंबे मातेचा उत्सव चालू आहे, त्यासाठी आम्हाला भजन सेवा करण्याची संधी दिली, त्यासाठी आम्ही इथं आलोय.
हा बर बर.
आणि टीव्ही बी जर म्हटलास तर परवा गेलतो मॉलमध्ये टीव्ही आणायला.
हा मग घेतलीस काय टीव्ही? नाही तसं बर.
हा, मी आणि अण्णा गेलतो, विसापुरे साहेब.
विश्वास साहेबांनी गेलीस मग घेतलीच असेल.
हा, महाराज आणि मी गेलेलो. टीव्ही घेणार होतो, बीबी पण करून आणायची होती.
मग बर बर.
मग विसापुरे महाराज काय म्हणले, अबघा म्हणले, आता टीव्ही आणायला वेगळे पैसे खर्च करणार, बीबी आणायची होती त्यासाठी वेगळे पैसे खर्च करणार, त्यापेक्षा एक काम करा म्हटले,
काय म्हणले? हा बर. मग काय केलं? काय काम केलं सा?
त्यापेक्षा एक काम करा म्हटले, ह्या टीव्हीच्या पैशामध्ये बीबी करून आणा.
हा हा टीव्हीच्या पैशात टीव्ही करून ना मग टीव्ही हो का?
हा, का सांगा, बीबी करून जर आणलासा तर एका दगडात चार पक्षी मारशील.
हा तुझी काय वाट बघाल ते कसं
कसं सांगा, टीव्ही आणायला गेलो फ्री काय मिळणार आपल्याला?
काय म्हणते?
काहीच मिळणार नाही.
होय
आणि बीबी जर करून आणली त्याच पैशामध्ये, आता टीव्ही आणायला गेले तर 50,000 रुपये लागतात, त्याच 50,000 मध्ये आणि 50,000 घालायचं आणि डायरेक्ट बीबीच करून आणायची, त्याच्यावर वॉशिंग मशीन फ्री येते, टीव्ही फ्री येते,
तर बर बर. आणि म्हणजे लाख बर. हा
सगळं फ्री येते.
बरंच काय काय मिळालं की तुला?
तुला काय दिलं नाही वाटतं?
मला दिली की काय दिलं असेल ना?
हा, काय दिले? काय दिले?
तू सांग काय दिलं असेल मला?
टीव्ही दिली असेल, सोफा सेट दिला असेल,
हे हलका असलं काय देत नाही आमच्या सासरवाडला, त्यातलं काय नाही दिलं.
वॉशिंग मशीन, मग काय दिले?
आजी दिली आहे.
आजी?
होय
आजी कोणाला दिले का फ्री?
म्हणून मला दिली आहे.
अरे बाबा, टीव्ही, वॉशिंग मशीन, फ्रीज ह्या वस्तू फ्री देतात.
हा मग
आणि आजी जी असत्या ती फक्त 5 दिवसासाठी त्या पाठ राखील म्हणून आलेले की 5 दिवसानंतर गेली परत.
हा तुझ्याकडे कवा याय नाही वाटतं आजी. होय त्याचं काय झालं माहिती काय?
हा हा,
वडिलांनी म्हटलं मी सर्व्हिसला आहे, एक पोरगी एक सर्व्हिसला आहे आणि आम्ही दोघंच लगीन करतो, तुम्ही घरात राहा असं म्हटलं.
बर बर, काय म्हणलं?
वडील काय म्हटलं असतील, ती जर पोरगी करून घेणार असला तर तुझ्या पगारात लगीन करून घे म्हणाले, आणि मी सांगेल ती जी पोरगी केलास तर माझं लाख रुपये खर्च होत्यात म्हणाले.
बर बर बर
आता म्हटलं आपली एपरी का मोडा म्हटलं, जाऊ दे म्हटलं वडिलांच्या म्हणण्यानुसारच म्हटलं.
बर बर बर
वडिलांच्या म्हणण्यानुसार म्हटल्यावर वडिलांनी नेला असं कुठं चांगले खेडेगावात नेले की हो, त्यांच्या घरात रेडकं मसर तुम्हाला सांगतो शेळ्या मेंढ्या सगळा वास घरातलंच त्यांच्या.
बर बर
खरं त्यांच्या घरातली जनावर गुटगुटीत होती बघा.
बर बर,
म्हटलं बायको बी आता गुटगुटीत असेल कुठली हो, सायकलच्या कॅरेजवर बसलेली बी कळना असली बायको.
हा, बर
म्हटलं असू ते खाते पित्या घरचे आहे.
बर.
मग लग्न बिग्न ठरवलं सगळं झालं. मग असू दे म्हटलं, सगळी माणसं म्हणाले असू दे असू दे, घ्या घे करून, मग घेतली करून. मग ते कसं असतंय, जरा जायचं असलं की रडारडीचा गळ्यात पडणं काय काय असते की होते. ते चालू झाले बायकोचं.
बर बर बर
बायकोला म्हणाले गप चल असू दे आता. तर त्याचं काय रडणं थांब ना. मग कसं असते, नवरा नवरीसनी पुढल्या कडावर बसू द्या, जीपमध्ये असू दे, मोठ्या गाडीमध्ये असू दे.
बर. होय की.
आणि पुढल्या कडला बघायला तर आजी आधीच बसलेली. मग आता आजीला उतरायचं कसं, मग आम्ही मागच्या बाजूला बसलो आणि आलो घरात.
बर बर.
2-3 दिवस दिले. आता बायको संग बोलायचं म्हणजे काय तरी मागायला पाहिजे म्हटलं.
मागा पाहिजे.
बायकोला म्हटलं जरा पाणी घेऊन ये.
बर
आजीच तांब्या घेऊन पुढं.
बर.
मग म्हटलं असू दे तांब्या तर तांब्या असू दे, बायको कुठे ते कामात असं म्हटलं. आणि 5-6 दिवस गेले. बायकोला म्हटलं हातरून घाल, तर आजीनेच हातरून घातली.
म्हणजे बायको संग बोलायसाठी सगळं करतो.
काय बोलायचं चान्सच देना आजी मला.
अरे बाबा नवीन नवरे असत्या, जरा लाजत असत्या.
बरं जायचं की नाही आता 5 दिवस झाले, 10 दिवस झाले, आजी तरी जायचं की नाही.
बर.
मग माझ्या नंतर लक्षात आलं हो, त्यांच्या घरात ते रेडकं मस्त जास्त खटरा असल्यामुळे कसं शिळपाक खायची सवय तिला संध्याकाळची, सकाळ संध्याकाळी राहिल्यावर सकाळी खायची.
काय? हा. बर बर.
मग आमच्यात आता पाहुणे म्हणून आले म्हणून आम्ही शिळं घालणार आहे.
नाहीच की.
आम्ही एक दिवशी श्रीखंड आणलं, एक दिवशी आंबरखंड आणलं, एक दिवशी फुरकण आणलं, एक दिवशी काळ्या पिशवीत आणलं.
बर. हे काय पिशवीतलं?
हो नाव घ्यायचं नसते
हा हा हा, काय पिशवीतलं. बर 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 बर.
ते स्टँडवर मिळते ते हो.
काही समजलं नाही हो.
तिच्या जिभेला चट लागली नाही, जायचं काय नावच घेण्यात घेऊ. मग अण्णाच म्हटलं तिकडे काय सोय आहे का, म्हटलं आम्हाला काय न्या म्हटलं तिकडे जरा 5 दिवस पाच पर्यंत जेवण बिवण घाला म्हटलं.
बर बर
अण्णाने तिकडे नेलं, आजी गेली तर जायचं नाही म्हटलं.
बर बर. ठीक आहे ठीक आहे.
आजी गेली मी मगच आलो. मग तू म्हणाला टीव्ही पिव्ही घेतल्या, म्हटलं तुला टीव्ही का बघतोस मग आता हे भजनं करतोस नी?
बर बर.
हा
बघ, हे भजन करून घरी जायला आम्हाला वेळ होतोय, त्यामुळे आम्हाला एकच बघायला मिळते.
बर काय बघतोस?
रात्रीच खेळ झाले, खेळ झाले, खेळ झाले, खेळ झाले, खेळ झाले, खेळ झाले.
पाहुणे ही भजनवालेच आहेत, रात्रीची खेळ बघायला जायचा.
काय झालं? अरे बाबा, हे सिरियलचं नाव आहे.
हा सिरियलचं नाव आहे.
शेवटची मालिका तीच लागते.
मी म्हटलं रात्रीच जाऊन हे भजने बी करतात आणि रात्री जाऊन खेळ कुठला बघत असते.
शेवटची मालिका तीच लागते बाबा.
हा शेवटची मालिका बघतात.
हा,
अरे बाबानो, शेवटचा मालिका बघत बसता तुम्हाला फाट्याचं कोण येते माहिती काय?
फाट्याच.
अरे 4 वाजता, 5 वाजता, 6 वाजता.
हा, सकाळी सकाळी
ए सकाळ सकाळी म्हणजे काय?
रामप्रहरी.
अरे हा राम पहरी म्हणायचं काय मार खायचा बे काय?
हा, रामाधनगराच्या परड्यात. काय झालं?
अरे त्याला राम पहरी म्हणायचं असते.
हा, रामप्रहरी सकाळी सकाळी
हा साधू संत लोक येत असतात, मी ते सांगायला तुम्हाला.
तांबे घेऊन जाताना सकाळी सकाळी.
ए तांब्याचं बंद झाले की आता.
काय झालं?
ए ते धावतं संडास कसलं आले ते आता.
अरे बाबा, आमचा आजोबा तांबे आणि किटली घेऊन जाते शेताकडं धारा काढायला.
हा हा असं म्हणा. मी म्हटलं हे आणि कुठं आणलं तुला?
हा. बर
बघ साधू संत लोक येणार आहेत, मी ते सांगायला तुला ऐकून घ्यायचं का नाही?
बर बर.
मग अलीकडे सांगू पलीकडे सांगू?
घ्यायचंय की. या बसलेल्या सगळ्या भक्तांना समजेल असं सांगा.
हा घ्या ऐकून मग.
हा. शंभो हर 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 महादेव. शंभो हर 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 महादेव. वारुळातून योगीराज हा गावामधून आला आणि रामाच्या पारी वासुदेव हा जागवितो लोकांना. उठा उठा रे गावकऱ्यांनो, चमत्कार झाला. उठा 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 रे गावकऱ्यांनो, चमत्कार झाला. swami samarth, swami samarth. आला गो अक्कलकोटवाला, swami samarth आला गो.
swami samarth आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो अक्कलकोटवाला.
ही काया दोन गडीची पोकळ माया नाही कामाची, लय झाली रे जैन जीवाची, करतो सेवा दिगंबराची. ही काया दोन गडीची पोकळ माया नाही कामाची, लय झाली रे जैन जीवाची, करतो सेवा दिगंबराची. ध्यानी देवला ऐकून घे रे माझ्या शब्दाला, तू ध्यानी देवला ऐकून घे रे माझ्या शब्दाला. swami samarth, swami samarth. समर्थ आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो
swami samarth आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो अक्कलकोटवाला.
तीन मुखाचा datta guru बघ ब्रह्मा विष्णू महेश हा. हे जाणून घे रे भल्या माणसा वासुदेवाचा संदेश हा. तिन्ही लोकांचा भ्राता दाता तारी आम्हाला, तिन्ही लोकांचा भ्राता दाता तारी आम्हाला. swami samarth, swami samarth. समर्थ आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो अक्कलकोटवाला.
swami samarth आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो अक्कलकोटवाला.
आपल्या दारी चालून आला नाथांचा हा नवनाथ, या भक्तांच्या शिरावरती ठेवी वरदाचा हात. आपल्या दारी चालून आला नाथांचा हा नवनाथ, या भक्तांच्या शिरावरती ठेवी वरदाचा हात. येड्यावाणी करून कोर लागल चरणाला, येड्यावाणी करून कोर लाग चरणाला. swami samarth, swami samarth, swami samarth आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो अक्कलकोटवाला.
swami samarth आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो अक्कलकोटवाला.
अवतार स्वामी महाराज दुबयांची राखी तुला, कीर्तीचा डंका जगात वाज, नाव स्वामींचं भारीच गाज.
नाव स्वामींचं भारीच गाज, नाव स्वामींचं भारीच गाज.
अवतार स्वामी महाराज दुबयांची राखी तुला, कीर्तीचा डंका जगात वाज, नाव स्वामींचं भारीच गाज.
नाव स्वामींचं भारीच गाज, नाव स्वामींचं भारीच गाज.
दत्तगुरूंचा रूप साज दहा खंडाला, दत्तगुरूंचा रूप साज दहा खंडाला. swami samarth, swami samarth, swami samarth आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो अक्कलकोटवाला.
swami samarth आला हो अक्कलकोटवाला, swami samarth आला हो अक्कलकोटवाला.
हे दत्ताच्या नावानं
दान पावलं, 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 दान पावलं,
हे स्वामीच्या नावानं महादेवाच्या नावानं खंडेरायाच्या नावानं आई जगदंबेच्या नावानं आई चंद्राच्या नावानं आई मरगाच्या नावानं शंकर बाबाच्या नावानं सूर्यदेवाच्या नावानं हे दान पावलं,
दान पावलं, दान पावलं, दान पावलं,
शंभो!
दान पावलं, दान पावलं, दान पावलं,
दान पावले, दान पावले, दान पावले, दान पावले, दान पावले. राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु swami samarth महाराज की जय. महाराज श्री swami samarth जय जय swami samarth, सद्गुरु swami samarth जय जय swami samarth.
महाराज श्री swami samarth जय जय swami samarth, सद्गुरु swami samarth जय जय swami samarth.
महाराज श्री swami samarth जय जय swami samarth, सद्गुरु swami samarth जय जय swami samarth.
महाराज श्री swami samarth जय जय swami samarth, सद्गुरु swami samarth जय जय swami samarth.
महाराज श्री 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 swami samarth जय जय swami samarth, सद्गुरु swami samarth जय जय swami samarth.
महाराज श्री swami samarth जय जय swami samarth, सद्गुरु swami samarth जय जय swami samarth.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती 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 दिगंबरा.
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन shree gurudev datta, सद्गुरु swami samarth महाराज की, सद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. माय माझी माय माझी माय, swami samarth माय माझी, स्वामी राज माझी माय. माय माझी माय माझी माय, swami samarth माय माझी, स्वामी राज माझी माय.
माय माझी माय माझी माय, swami samarth माय माझी, स्वामी राज माझी माय. माय माझी माय माझी माय, swami samarth माय माझी, स्वामी राज माझी माय.
सद्गुरु आहे पाठी आता, सद्गुरु आहे पाठी आता, बंधुताचे पाय, बंधुताचे पाय.
माय माझी माय माझी माय, माय माझे स्वामी राजगुरु माय माय माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय.
लेकरासया तोच चालवी बोट धरुनी हाती,
बोट धरुनी हाती, बोट धरुनी हाती,
लेकरासया तोच चालवी बोट धरुनी हाती,
बोट धरुनी हाती, बोट धरुनी हाती.
परमार्थाचा तीर्थ दाखवी, परमार्थाचा तीर्थ दाखवी, अंधाराच्या राती,
अंधाराच्या राती, अंधाराच्या राती.
भक्त वासरू तिकडे त्याला, भक्त वासरू तिकडे त्याला, सांभाळी गाय, सांभाळी गाय.
माय माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय. माय माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय.
व्यवहारी या जगी कळेना पुण्य कोणते पाप,
पुण्य कोणते पाप, पुण्य कोणते पाप,
व्यवहारी या जगी कळेना पुण्य कोणते पाप,
पुण्य कोणते पाप, पुण्य कोणते पाप.
भक्ती मधुनी शक्ती मिळते, भक्ती मधुनी शक्ती मिळते, करे मनाचा ताप,
सोय मनाचा ताप, सोय मनाचा ताप.
गुरु माऊली रक्षण करते, गुरु माऊली रक्षण करते, जशी तुझ्यावर जाय, जशी तुझ्यावर जाय.
माय माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय. स्वामी माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय.
शरण गुरूंच्या चरणी जावे, नाम जपावे होती,
नाम जपावे होती, नाम जपावे होती,
शरण गुरूंच्या चरणी जावे, नाम जपावे होती,
नाम जपावे होती, नाम जपावे होती.
गुरुमुखाने पुण्य मिळाला, गुरुमुखाने पुण्य मिळाला, जीवन मुक्तीसाठी,
जीवन मुक्तीसाठी, जीवन मुक्तीसाठी.
गुरु पिता गुरु माता बंधू, गुरु पिता गुरु माता बंधू, गुरु विन दुसरे काय, गुरु विन दुसरे काय.
माय माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय. माय माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय. माय माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय. माय माझी माय माझी माय swami samarth माय माझे स्वामी राजगुरु माय.
अवधूत चिंतन
shree gurudev datta महाराज की जय.
गुरु swami samarth सद्गुरु नरसिंह सरस्वती की जय.
स्वामी महाराज
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा सरस्वती दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा सरस्वती दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.